लोकसभा इलेक्शन बघितलं, विधानसभा इलेक्शन बघितलं मी. सगळीजण तुम्ही एवढी टेन्शनमध्ये, इकडं असं होतंय, इकडं दबाव होतोय. यांची तर स्वतःहून डेअरिंग नाही मैदानात उतरायची. परंतु महसूल आणि पोलीस प्रशासनाचा पुरेपूर उपयोग घ्यायचा. हा लोकशाहीचा उत्सव आहे विधानसभा इलेक्शन, लोकशाही मार्गाने होऊ द्या. मगाशी म्हसवडमध्ये मी गेलो होतो. म्हसवडमध्ये मला कार्यकर्त्यांनी सांगितलं, मिथुन लोखंडे नावाचा आपला सक्रिय कार्यकर्ता आहे, भरपूर पळतोय, काम करतोय पक्षासाठी, घरोघरी जाऊन मतं मागतोय. म्हणून डीवायएसपी ऐका मी काय बोलतो ते. त्याच्या घरी काल चाळीस पोलीस घेऊन धाड मारली रात्री बारा वाजता. पोलिसांच्या माध्यमातून दहशत माजवताय तुम्ही सर्वसामान्य जनतेवर, मतदारांवर. चालणार नाही. काल बिदालमध्ये आपल्या एका कार्यकर्त्याला मारहाण झाली. अठ्ठेचाळीस तास लागले तुम्हाला गुन्हा दाखल करायला. तुम्ही इथल्या जनतेचे नोकर आहात एवढं लक्षात ठेवा, कुणाचे खाजगी नोकर नाही आहे तुम्ही. आणि या इलेक्शनमध्ये जर हे थांबलं नाही तर इथं जेवढी जनता बसली ना, या अख्खी कलेक्टर ऑफिस आणि एस पी ऑफिसवर घेऊन येईल, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस मात्र तुम्ही उत्तर द्यायचं काय गुन्हे केलेले आहेत ते सगळे. लोकशाही मार्गाने लढू द्या ना. विकास केलाय तर इमानदारीने जाऊन मतं मागा. साहेबांवर टीका कशाला करत बसताय? तुमची योग्यता तर आहे का साहेबांवर टीका करायची? जवळ तर पोचताय का आसपास? मोठ्या माणसावर टीका केली म्हणजे आपण लय भारी झालो असं असतंय का? संस्कार लागतात त्याला. संस्कार चांगले असेल तर आपण जर प्रचंड प्रमाणात काम केलं असेल, पंधरा वर्ष जर आपण इथं प्रतिनिधित्व केलं असेल, लोकांच्या मनासारखं केलं असेल, तर कुणाला शिव्या द्यायची सुद्धा गरज नाही. काम बोलतं काम. साहेब, मी वडजलला बोललो होतो तुम्हाला की हाफचड्डी झालेली आहे, खरं आता आज फुल पॅन्ट आहे सगळी स्टेजवर बसलेली. तुम्ही अशी काय टीप मारली, आता ही पॅन्ट फाटणार नाही वर बसलेली.
फक्त आता एक मंत्र देऊन जाणार आहे तुम्हाला सगळ्यांना, मान खटावच्या लोकांना. एक जंगल होतं, त्यात वाघ होता. त्याने एक दिवशी फरमान सोडला, ज्यांना ज्यांना शिंग आहेत त्यांनी जंगलाच्या बाहेर व्हायचं नाही तर त्यांचा कडेलोट केला जाईल, त्यांना मारून टाकलं जाईल. सगळी प्राणी पळत सुटले. सैरावर त्या जंगलात पळत होती, बाहेर पळायला बाहेर पळायला, जेवढी यांना शिंग आहेत तेवढी. त्यात एक ससा पळत होता इकडं तिकडं इकडं तिकडं. तिथे एक माकड बसलं होतं, त्यानं अडवलं त्या सशाला. आणि तू का पळतोय? ते म्हणलं, मला उद्या जर पकडलं, माझे कान लांब आहेत आणि ती वाघोबा जर म्हणला की हे तुझं कान नाही शिंगच आहेत, तर मला कापून टाकल ती. मान खटावमधली जनता मला तशीच दिसून येते बिचाऱ्या सशासारखी. तर आता तुम्ही बिलकुल घाबरायचं नाही. ती सशाचे कान आहेत ना, ती शिंगात रूपांतर करायचं आहे आणि असे काय टोकदार करायचे आहेत. वीस तारखेला त्या बटनावरती टोकदार पद्धतीनं दाबायचं आणि तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे घारगे साहेबांना प्रचंड प्रमाणात निवडून द्यायचं, एवढी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.